घालवाडमधून राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांना उच्चांकी मतदान देणार सरपंच सुहास खाडे, हसूर व कनवाडकरांचा शाहू आघाडीला वाढता पाठिंबा. राजर्षी शाहू विकास आघाडीचे उदगाव जिल्हा परिषद उमेदवार अमोल चव्हाण व अर्जुनवाड पंचायत समितीच्या उमेदवार सौ सीमा जितेंद्र म्हैसाळे यांनी मतदारसंघातील घालवाड, कनवाड, हसूर, चिंचवाड या गावात घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. या गाठीभेटीत मतदारांनी राजर्षी शाहू विकास आघाडीकडे कल असल्याचं जाहीरपणे सांगितलं. एक संधी नव्या नेतृत्वाला म्हणून उदगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवार अमोल चव्हाण व पंचायत समिती मतदारसंघातून सौ सीमा जितेंद्र म्हैसाळे यांना प्रचंड मताधिक्य देऊन निवडून आणणार असा ठाम विश्वास घालवाडचे कार्यसम्राट कर्तव्यदक्ष सरपंच सुहास खाडे यांनी प्रचारादरम्यान व्यक्त केला.
यावेळी उदगाव जिल्हा परिषद उमेदवार अमोल चव्हाण व पंचायत समिती उमेदवार सौ सीमा म्हैसाळे यांनी घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या व निवडणुकीनंतर मतदारसंघातील कामांबद्दल आश्वासन दिलं. यावेळी उमेदवार अमोल चव्हाण व उमेदवार सौ सीमा म्हैसाळे यांच्यासह घालवाडचे सरपंच सुहास खाडे, अजित थोरवत, संभाजी जाधव, रमेश कदम, गजानन मगदुम बापू, नामदेव थोरात, रामचंद्र कोगनोळे, मदन म्हस्के, भारत कोळी, अविनाश म्हस्के, तानाजी थोरवत, सचिन फडतारे, शिवाजी निकम, अर्जुनवाडचे सरपंच विकास पाटील, माजी सरपंच संपत कोळी, सौ शोभा कोळी, नंदाताई खोत, प्रदीप चौगले सावकर, मंगेश देसाई, जितेंद्र म्हैसाळे यांच्यासह राजर्षी शाहू आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर अर्जुनवाड पंचायत समिती मतदारसंघातील हसूर व कनवाड या गावातही मोठ्या प्रमाणात प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी उमेदवार अमोल चव्हाण व उमेदवार सौ सीमा म्हैसाळे यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेऊन उच्चांकी मताधिक्य देण्याचं आवाहन केलं. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना.